एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे मागतोय आमच्या हक्काचं, अरे मागतोय आमच्या कष्टाचं. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? हम सब, हम सब. अरे अरे ताली बजा के, अरे ताली बजा के, ताली बजा के, अरे जोर जोर से, अरे जोर जोर से, अरे जोर जोर से, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे बोल मजदूरा, अरे बोल मजदूरा, अरे कोने वाले भैया, अरे कोने वाले भैया, अरे टेस्टर लेके, अरे टेस्टर लेके, अरे पकड़ लेके, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जोरात बोल, अरे जोरात बोल, अरे जोरात बोल, अरे हळू बोल, अरे हळू बोल, अरे बोल कामगारा, अरे बोल कामगारा, अरे जोरात बोल, अरे जोरात बोल, अरे नाच नाच के, अरे नाच नाच के, अरे टोपी वाले भैया, अरे टोपी वाले भैया, अरे कोने वाले भैया, अरे कोने वाले मामा, अरे जोरात बोल, अरे जोरात बोल, जोरात बोल. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
ऐका हा, शॉर्टमध्ये तुमचं आजचं जे आंदोलन सुरू आहे, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
इकडे.
आमच्या मागण्या या ठिकाणी अशा प्रकारच्या आहेत. महाराष्ट्र वीज कामगार कंत्रा कंत्राटी कामगार संघटना आणि कृती समितीच्या विद्यमाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. वीज कामगारांचं जे आंदोलन चालू आहे, मागील अठरा वर्षापासून वीस वर्षापासून जे कामगार आजपर्यंत काम करतायत, परंतु काम करत असताना तीनही कंपन्याच्या वीज कंत्राटी कामगारांना एकूण बेसिक आणि असणारा जो पगार आहे तो पगार कमी आहे. त्या पगारासाठी शासनाकडे वारंवार वेळोवेळी आम्ही पगारवाढीची मागणी करतोय आणि मागणी करत असताना या मागणीमध्ये आम्ही पहिला मागणी ठेवली तीस टक्के आम्हाला वेतनवाढ करून देण्यात यावी आणि तीस टक्के वेतनवाढ करत असताना रानडे समितीचा अहवालाची जी शिफारस आहे मागील कालखंडामध्ये मांडलेली, ती मान्य करून कामगारांना वयामध्ये सवलत देऊन त्यांना काम कामामध्ये कायम करण्यात यावं अशी वारंवार आम्ही मागणी केलेली आहे. त्या मागणीचा पाठपुरावा या ठिकाणी आम्ही करतोय, परंतु त्याला आजपर्यंत कोणत्या प्रकारचं यश येऊ शकलं नाही. आणि हे येत असताना कामगारांच्या आयुष्य आज ज्यांचं वय निघून चाललेलं आहे त्यांना जर भरती प्रक्रियेमध्ये जर घेतलं नाही तर त्यांच्या कुटुंबावर खऱ्या अर्थाने उपासमारीची वेळ येऊ शकते आणि ते बेरोजगार होऊन राज्यामध्ये खऱ्या अर्थाने अराजक माजल्यासारखं होईल असं आम्हाला वाटतं. आणि वीज कंपन्याच्या प्रशासनानं याकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे की आज जो कामगार खऱ्या अर्थानं जो काम करतोय त्याला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनानं आम्हाला न्याय द्यावा आणि कामगार कायम कामगाराप्रमाणे त्या सर्व कामगारांना सेवेमध्ये सामावून घ्यावं अशी आमची आठ या कामगार संघाच्या वतीनं आणि कृती समितीच्या वतीनं आहे. आणि या कामासाठी सर्व मंडळी राज्यभर आंदोलन करतायत, त्यांच्या आंदोलनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून जे यश मिळेल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आणि शासनाला याद्वारे जाग येईल अशी ऊर्जा मंत्री असेल, प्रशासन असेल यांनाही त्या समितीच्या वतीनं आमची विनंती आहे आणि कामगारांची विनंती आहे की या समितीमध्ये आपण जी समिती गठीत केली आहे या समितीने विचार करावा आणि कामगारांच्या योग्य न्याय मागण्याचा विचार करून त्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी अशोक गैने, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ. मी महावितरण कंपनीमध्ये दोन हजार सात पासून काम करतोय. दोन हजार सात साली मला पंधराशे रुपये पगार होता. आता मी सतरा वर्ष काम करून मला पंधरा हजार रुपये पगार आहे. आणि माझ्याबरोबर जो परमनंट कामगार आहे त्याला त्यावेळेस ना दहा हजार पगार असेल तर तो आता ऐंशी हजार रुपये पगार घेतोय. काम पण सारखेच करतात सगळे. पण एवढ्या सतरा वर्षामध्ये एवढ्या पंधरा हजारामध्ये आता भागणं महामुश्किल झालेली आहे. आमचे कुटुंब उघडे पडायची वेळ आलेली. म्हणजे पंधरा हजारामध्ये काय होणार आहे? आता नवीन पोरगा कामाला लागला, त्याला पगार वीस हजार भेटतोय कंपनीत. आणि आम्ही जर सतरा वर्षामध्ये पंधरा हजारामध्ये काम करायचं, आज रोजी परिस्थिती अशी आहे का आमचे आता मुलं दुःख आहे ना स्वतःच्या मनामध्ये ठेवतात. आम्ही संघटनेचे पदाधिकारी आहे, परंतु आमच्या पण खर्च महिना महिन्याला खर्च होतो आमचा तीस हजार चाळीस हजार रुपये आणि पगार भेटतोय पंधरा हजार रुपये. अशी कधी कधी ना मानसिक अवस्था आमची एवढी बिकट होत चालली आहे. आता मी तर याच्यापेक्षा म्हटलं हे काम करण्यापेक्षा आहे ना गवडी काम करायला गेलं तर सातशे आठशे रुपये रोज भेटेल. म्हणजे ही परिस्थिती एवढं शिकून सगळं करून ही परिस्थिती आमच्या ओढवलेली आहे. त्यामुळं दोन हजार बारा सालापासून आम्ही भरपूर आंदोलन केली, भरपूर गोष्टी केल्यात, पण प्रशासन काही जागा होत नाहीये. दोन हजार बारा साली आम्ही कोर्टामध्ये केस सुद्धा केली आहे. एक एनिमर म्हणून पद्धत आहे, ती जुनी ब्याण्णव सालापर्यंत चालू होती. पण ब्याण्णव साली काय झालं, ते जुने वायरमन होते ना, पोल उभे करायचे, त्यांना दहा वर्ष काम केलं, कामा कामाच्या अनुभवानुसार त्यांना कायम करून घ्यायचे. पण आता यांनी काय केलं, ब्याण्णव साली जी पद्धत एनिमर पद्धत बंद केली म्हटले, ती कागदपत्रे बंद नाही केली, फक्त तोंडाने बंद केली. आमचा कोर्टामध्ये तो दावा चालू आहे का जी तुम्ही पेपरनी बंद केलेली नाही ना, तर आम्ही आता दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष काम करतोय, आम्हाला कायम करा. पण प्रशासन याकडे साफ दुर्लक्ष करतंय. आता यामध्ये आम्ही एकवीस तारखेला एक पुणे झोन पुढे रास्ता पेठला आंदोलन केलं होतं, अठ्ठावीस एकोणतीस ला केलं, पण त्याच्यामध्ये पण सुद्धा यांनी आमचं आम्हाला साफ टाळलंय, काहीच केलं नाही. आम्ही आता पाच तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये महानिर्मिती, महापारेषण, महावितरण चाळीस हजार कर्मचारी प्रत्येक झोन ऑफिस पुढे, डिव्हिजन ऑफिस पुढे आंदोलनासाठी बसलो आहे. आता पाच तारखेपासून आम्ही आता बेमुदत बसत आहे. याच्यामुळे आम- आम्हाला ग्राहकांना त्रास होईल असं आम्हाला वागणं बरोबर नाही, आम्हाला असं वागावं पण वाटत नाही. पण आमच्यावरती जर हलकाची वेळ आली तर आम्हाला तसं वागणं अ, म, भाग पडत आहे. आता
आता तुम्ही जे संप, आज तुमचा संप आहे की आंदोलन आहे?
आंदोलन, आंदोलन बेमुदत आंदोलन.
बेमुदत आंदोलन.
आता संप म्हणजे संप.
तुम्ही सगळे कुठल्या कुठल्या पोस्टवर आहात?
आता आम्ही यामध्ये वायरमन आणि ऑपरेटर, सबस्टेशन ऑपरेटर आणि वायरमन ऑफिस मधला काही स्टाफ आहे नाही का, हा सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती.
सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर? अधिकारी काय म्हणतात?
अधिकाऱ्यांचं काहीच नाही. अधिकाऱ्यांचं इथं लोकल लेवलला अधिकाऱ्यांचं काय असतं, फक्त काम होण्याचे मतलब असतो, बाकीचं काही नाही. अधिकाऱ्यांना काय करायचं, आज वरच्या लेवलला हे प्रश्न सो- सुटले पाहिजे.
मंचरचे कार्यकारी अभियंता
नंतर जे कार्यकारी अभियंता आता त्यांच्याबरोबर याच्यावर काही बोलणं झालं नाही. आता आजपासून आंदोलन चालू झालंय.
मग आंदोलन करण्यापूर्वी त्यांच्याशी काय बोललात का तुम्ही?
आम्ही पत्र्यावर केली आहे, त्यांची भेट घेतली आहे, मग त्यांनी त्यांच्या लेवलला वरती पत्र्यावर केली असतील, पण माहित नाही एवढं आम्हाला काय त्याच्यामध्ये अजून कळलं नाही.
आता तुम्ही काम बंद केल्यामुळे ग्राहकांना त्रास होणार आहे, मनस्ताप निर्माण होणार आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आम्हाला पहिल्यापासून असं वाटतंय ग्राहकांना मनस्ताप झालाच नाही पाहिजे. आता मी स्वतः शेतकरी आहे, आमचे सगळे कामगार शेतकरी आहे. अं, थोडासा लाईट बंद राहिली तर त्रास किती होतो हे आम्हाला पण माहिती आहे. पण आमच्यासाठी पण थोडंफार काहीतरी शासनाने दखल घेतली, शासनाचं काम आहे का शासनाने दखल घेतली तर ग्राहकांना त्रास होणार नाहीये.
शेटे.
हॅलो साहेब, विषय असा आहे की आमच्या पायावरती सगळी कंपनी चालू आहे हे मी आम्ही सगळे सांगू शकतो, परंतु कंपनीचे ऊर्जा मंत्री आमची मीटिंग सुद्धा घ्यायला तयार नाहीयेत. आज आमचे बांधव कोरोनामध्ये खूप सारे गेले. आता पाठीमाग आपल्या शेजारच्याच गावामध्ये एक ऍक्सिडेंट झाला होता, तिथं त्या त्या ठिकाणी देखील आमचा बांधव जागेवर गेला, त्याचा प्रपंच प्रपंच अख्खा उघड्यावर पडला. आई वडील सगळ्यां म्हणजे एवढी सण सुद्धा सण सण सुद्धा होता, त्यामध्ये त्यांना दीपावली सुद्धा साजरी करता आलेली नाहीये. परंतु कंपनीने किंवा अधिकाऱ्यांनी एकही रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली नाहीये सर. विषय असा आहे, आम्ही आज संप करतो आमच्या भविष्यासाठी, का आमची बायका पोरं किंवा आमचा प्रपंच किंवा आमचं घरदार व्यवस्थित पुढे चालेल,
म्हणजे सेवेत कायम करावं आणि पगार वाढवावी.
पगार वाढवावी आणि सेवेत काम करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमच्या अपेक्षा खूप काही मोठ्या नाहीयेत.
आता जर तुम्ही काम केलं नाही तर पर्यायी काही व्यवस्था आहे का?
नाही.
पर्यायी व्यवस्था ते त्यांनी पर्याय व्यवस्था सुचवली म्हणूनच आम्ही आंदोलनाला बसव बसलेलो आहे.
त्यांनी काय पर्याय व्यवस्था काय
त्यांनी पर्याय व्यवस्था अशी सुचवलेली आहे की जे नवीन fresh I T I holder असतील किंवा डिप्लोमा होल्डर असतील त्यांना त्यांची भरती काढलेली आहे, त्यांना कायम करून घेण्याची त्यांच्या प्रोसेस चालू आहेत.
भरती काढली पाच हजार पाच हजार जागेंची भरती निघाली.
त्यांनी जर तुमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर तुमचा पुढचा पवित्रा काय असेल?
हा बेमु बेमुदत संप आमचा यापुढे चालू राहील जोपर्यंत आम्हाला आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या आम्हाला म्हणजे भेटत नाही तोपर्यंत आम्ही आता कोणत्याच म्हणजे थांबायच्या भूमिकेत नाही आहे सध्या.
पूर्ण महाराष्ट्रात.
आता आम्ही
आता उन्हाळा आहे, लोकांच्या गैरसोय खूप आहे, कांद्याची भरणी आहे, गव्हाची भरणी आहे, इतर पिकांची भरणी आहे, कुठं लाईटचा फॉल्ट झाला, तुम्ही जर असं आंदोलन उपोषण केलं, शेतकरी अडचणीमध्ये येणार नाही का?
शेतकऱ्याला आम्ही थोडी सुद्धा म्हणजे वेठीस धरत नाही अजिबात. शेतकऱ्याबरोबर आमचं काडी मात्र भांडण नाही, का तर आम्ही पण शेतकरी घराण्यातलेच आहेत, आम्ही पण साध्याच घराण्यातले आहेत. आमचं भांडव भांडण भांडण फक्त ऊर्जा मंत्र्यांसोबत आहे. त्यांनी आम आम्हाला मीटिंगसाठी बोलवावं, आमच्यासोबत सविस्तर चर्चा करावी व आम्हाला जो काय आहे तो न्याय द्यावा. सतरा सतरा अठरा अठरा वर्ष काम करणारा कामगार तुम्ही घरी पाठवताय आणि काल आलेला I T holder तुम्ही तुमच्या सेवेत कायम करून घेताय, हा कुठला न्याय आलाय महाराष्ट्रात?
तर साहेब ऑफिसला आहे का?
आहे.
चला आपण साहेबांकडे जाऊ.
कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा. ओम सर, ओम सर, हमार युनियन, हमार युनियन. अरे मागतोय आमच्या हक्काचं, अरे मागतोय आमच्या कष्टाचं. कामगार एकजुटीचा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.